अरे येळकोट येळकोट म्हणून चाल री रंधे भैयाचा व्हिडिओ घेऊन. नमस्कार नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा, जय मल्हार. आजच्या व्हिडिओमध्ये टॉपिक आहे शेळीपालन हे पाठीपासून करायचं, फळकर पाठीपासून करायचं, लहान पिल्लापासून करायचं की मोठ्या शेळीपासून करायचं, बोकड पालनापासून डायरेक्ट सुरुवात करायची की शेळ्यांपासून सुरुवात. म्हणजे एक तुम्हाला आयडिया देणार आहे की शेळीपालनाची सुरुवात कोणत्या जनावरापासून करायची, कारण हा आहे पार्ट 2. पहिल्या पार्टमध्ये बघितलं की पहिलं आपण काय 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 आपण मुद्दे घ्यायचे, काय काय कसं कसं करायचं, शेळीपालनाची नेमकं परवडतं का नाही परवडत ते मी तुम्हाला सांगितलं. आज आहे पार्ट 2. याच्यामध्ये मी सांगणार आहे की शेळीपालन हे पाठीपासून करायचं की मोठ्या शेळीपासून करायचं. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर 42,000 कंप्लीट झालेले आहे सबस्क्रायबर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा 21,000 फॉलोअर कंप्लीट झालेले आहे. तिकडे जाऊन फॉलो करा, इकडे सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात घेऊया पहिला मुद्दा की पाठीपासून करायचं की शेळ्यांपासून करायचं, गाभण शेळ्यांपासून. सगळ्यात पहिले सुरुवात करूया पाठींपासून. हे बघा, जर छोट्यापासून पाठीपासून सुरुवात करायची म्हटली, एकदम 2-3 महिन्याच्या पाठीपासून, समजा या अशा लहान करडं जर घेतले ना आपण, त्याच्यापासून जर सुरुवात करायची म्हणली पाठीपासून, त्याच्यामध्ये किती वेळ लागतो ते मी तुम्हाला सांगतो. बजेटचं आणि ते सगळं गणित तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवायचं आहे. मी फक्त तुम्हाला सांगतो किती वेळ लागतो तुम्हाला उत्पन्न यायला किंवा सेट करायला, फायदे काय आणि तोटे काय. सगळ्यात पहिले जर पाठींपासून सुरुवात केली आपण, छोट्या छोट्या पाठींपासून सुरुवात केली 3-3 4-4 महिन्याच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला समजा एक 5,000पासून ते 7-8 हजार रुपयापर्यंत एक पाठ मिळते, 10,000 रुपयापर्यंतसुद्धा मिळू शकते, जाती जातीवर आहे. तर जर म्हटलं आपण छोट्यापासून पाठीपासून सुरुवात करायची म्हटली आणि अशी कमीत कमी 14-15 महिन्याची पाठ होईपर्यंत तिला लागवड करून देता येत नाही. तर कमीत कमी 3-4 महिन्याच्या पाठीला तुम्हाला कमीत कमी 8 महिने सांभाळावं लागतं लागवडीपर्यंत. आता ही पाठ आपण 14 महिन्याची झाल्यानंतर भरवलेली आहे, तर कमीत कमी ते सुरुवातीचे 8 महिने तुमचे त्याच्यामध्ये जातात. त्याच्यानंतर गाभण गेल्यानंतर 5 महिने तिचा गाभण काळ, म्हणजे 8 आणि 5 13 महिने झाले. आणि त्याच्यानंतर ते पिल्लू विक्री येण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 महिने लागतात, म्हणजे 13 आणि 4 17 ते 18 महिने तुमचे त्याच्यामध्ये चालले जातात एका पाठीपासून उत्पन्न यायला. आता याच्यामध्ये फायदा काय आहे हे बघा, मोठी शेळी घ्यायची म्हटल्यावर बजेट जास्त लागतं. ज्या ठिकाणी तुम्हाला एक शेळी घ्यायची 20-22 हजार रुपये लागतात, त्या ठिकाणी तुम्हाला 3 पाठी येतात 7-7 8-8 हजार रुपयाच्या. हा एक तुमचा फायदा आहे. म्हणजे काय, तुमचं जे 1.5 वर्षामध्ये त्या शेळ्या तुम्ही समजा आज 5 शेळ्या घेताय, तर ह्या तुमच्या पुढच्या 1.5 वर्षामध्ये डायरेक्ट 15 शेळ्या तयार होतात. हा एक तुमचा फायदा याच्यामध्ये आहे. तोटा काय आहे की उत्पन्न डायरेक्ट 1.5 वर्षानंतर आहे. एका हिशेबानं बघितलं तर जे आपलं त्यांचं व्हॅल्युएशन आहे, व्हॅल्युएशन म्हणजे काय, 8,000ची पाट 10,000ची होती, 15,000ची होणारच आहे ती, म्हणजे तिचं व्हॅल्युएशन वाढत चालतं वयानुसार, कारण ती काही तोट्यात जात नाही. पण उत्पन्न तुम्हाला घ्यायचं असलं तर 1.5 वर्षानंतर मिळतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
त्याच्यानंतर अजून फायदा काय पाठींपासून? एक तर सगळा फ्रेश माल तुमच्याकडे तयार होतो तुमच्या फार्मवरती जर तुम्ही पाठीपासून सुरुवात केली. याच्यामध्ये सेट करायला तुम्हाला अडचणी खूप जास्त येत नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. हो, तर सेट करायला तुम्हाला अजिबात अडचण मित्रांनो लहान पाठींना खूप जास्त येत नाही. तुम्हाला जो चारा म्हटला त्याच्यावर सेट करता येते, ज्या वातावरणात म्हणलं त्याच्यावर सेट करता येते, बंदिस्त म्हणलं बंदिस्त, फिरस्ती म्हणलं फिरस्ती. अशी ही लहान पाठीची खासियत असती की तिला ती सवयच असती. ती ऑलरेडी 3-4 महिन्याकडे कोणाकडे जर असली, आता समजा माझ्याकडेच, मी 3 महिन्यापर्यंत पिल्लं बाहेर काढत नाही, घरीच चारा आणून टाकतो त्यांना शेतातला किंवा मग माझ्या बांधा बांधाऱ्याला हे जे बोरीचे याचे झाडं आहेत हे मी कापून आणून टाकतो त्यांना. त्याच्यामुळे 3-4 महिन्यापर्यंत जर पाट घ्यायची म्हटली कोणाकडून तर ती पाट तुम्ही कशाही पद्धतीनं तुमच्या फार्ममध्ये सेट करू शकता. परंतु त्याच्यात तोटा एवढाच आहे की तुम्हाला उत्पन्न यायला वेळ लागेल, पण फायदे खूप आहेत. एकतर आजार होत नाही, नवीन लॉट तयार होतो, त्यांना मेनली असा काही साथीचे आजार वगैरे राहत नाही. फक्त पाठी ह्या गॅरंटेड माणसाकडून आणि गॅरंटेड ठिकाणावरून खरेदी करायच्या. आता दुसरा मुद्दा घेऊया की आता पाठींचं झालं, मग फळकर पाठीपासून सुरुवात करू शकतो का? 100% करू शकता. फळकर पाठीचं बजेट असं आहे 10 ते 12 हजार रुपये, 13 हजार रुपये तुम्हाला एका पाठीला लागतात जर जातवान पाठ घ्यायची म्हणली. जर काठेवाडीची फळकर पाठ घ्यायची म्हणल्यावर 10, 11, 12 हजार रुपये लागतात तिच्या वयानुसार आणि वजनानुसार, बरोबर. 13-14 हजार रुपयापर्यंत सुद्धा मिळतात. मग त्याच्यामध्ये फायदा काय? एकतर नवीन लॉट डायरेक्ट लागवडी जोगता लॉट तयार असतो, 12-12 महिन्याच्या पाठी तयार असतात आणि त्या पाठी लागवड करून तुम्ही समजा 15-20 दिवसात महिन्याभरात लागवड करून घेऊन आणि पुढच्या 5 महिन्यामध्ये त्याची पिल्लं होतील आणि 3 महिन्यात ती पिल्लं विकायला येतील. म्हणजे असे 8 ते 9 महिन्यात तुमचं ते बजेट फास्ट रिकवर होणार आहे जर तुम्ही फळकर पाठी घेतले तर. पण काय बजेट जास्त लागेल, तुमचे 9 महिन्याचा कालावधी कमी होईल पण बजेट तुम्हाला जास्त लागणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवू शकता. तर फळकर पाठीपासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर गोष्ट करूया बोकड पालनाची. बोकड पालनापासून डायरेक्ट सुरुवात करू शकते का किंवा बोकड किंवा कोकरापासून सुरुवात करू शकतो का? एक गोष्ट ध्यानात ठेवा, बोकड पालन करायचं तर त्याला अनुभव लागतो पिल्लू संगोपनाचा. आणि घरच्या पिल्लू संगोपनाचा अनुभव असला तर बोकड पालन डायरेक्ट करावं, नाहीतर मग पिल्लू मरणे, पिल्लू रोंगणे, बुळकांडी, जुलाब आणि अशा अनेक अडचणी जर आल्या तर त्याच्यामध्ये त्या बोकड पालनामध्ये लॉस तुमचा होऊ शकतो. डायरेक्ट सुरुवातीला बोकड पालन कधीच करायचं नाही, पहिले शेळ्या करा, नंतर तुम्हाला वाटलं इच्छा झाली तर मग तुम्ही बोकड पालन करू शकता. चला तर मग आता पुढचा मुद्दा घेऊयात की बोकड पालनाचं तर समजा संपलं, आता शेळीचं काय नियोजन आहे बरं? शेळीपासून आपण सुरुवात करू शकतो का? एक हे बघा, शेळीपासून सुरुवात करण्याचे फायदे तुम्हाला अगोदर सांगून देतो मी. एक तर तुम्हाला लवकर उत्पन्न मिळणार आहे. आता याच्यामध्ये 3 पद्धतीच्या शेळ्यापासून सुरुवात करू शकते, एक गाभण, एक पिल्ल्यावाली आणि एक फक्त खाटी दुधाची. तर मग कोणती पुरती? एक गोष्ट ध्यानात ठेवा, फळकर पाटीपेक्षा पार्टी शेळी ही तुम्हाला कमी जास्त रुपयामध्ये मिळून जाते जर गावरान घेतली तर, किंवा मग इतर कोणत्या जातीतली घ्यायची म्हटली तर मग तिला पैसे लागू शकतात. जसं की काठेवाडीसारख्या शेळ्यांमध्ये फळकर पाट घ्यायची म्हटली तर 12-14 हजार रुपये लागतात आणि दुधाची शेळी घ्यायची म्हटली तर 16-17, 15-16-17 हजार रुपये तुम्हाला लागू शकतात. तर दुधाची शेळी जर घेतली तर मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं तुम्हाला की दुधाचं पहिल्या दिवशीपासून उत्पन्न चालू होतं, दुधाच्या शेळीचं पहिल्या दिवशीपासून उत्पन्न चालू होतं. त्याच्यामध्ये फायदा असा आहे की शेळ्यांना रोग होत नाही, इलाज लवकर करता येतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, ज्याने तो व्हिडिओ बघितला त्यांनी बघून घ्या, ज्याने नाही बघितलं त्यांना पुन्हा एकदा बघा. एक गोष्ट ही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर बघा, दुधाच्या शेळीपासून सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशीपासून पेमेंट चालू, 6 महिन्यात शेळी निम्याला निमी फेटून जाते. जर पिल्लावाली शेळी केली तर याच्यामध्ये फायदा काय? हे बघा, शेळी मागं 2 रेडीमेड पिल्लं जर आलेले असेल, 2 पिल्लं तुम्हाला समजा 2 पिल्लावाली शेळी घ्यायची म्हटली तर 22-23 हजार रुपये लागतात. गावरान बी घ्यायची म्हटली तरी आजकाल पण पिल्लं मोठे येतात. आणि तेच पिल्लं जर विकायची ठरले 3 महिन्यानंतर 8, 9, 10 हजार रुपयाला एक पिल्लू विकून जातं. कारण 22,000 रुपये शेळी घेताय म्हटलं 3-4 हजाराची पिल्लं तिच्या ऑलरेडी तिच्या खाली असतात. 3-4 महिने सांभाळले तर ते 9-10 हजारात विकून जातात. पिल्लावाली शेळी परवडती बघा, पण पैसे जास्त जातात. आणि विषय असा राहतो की शेळी आपल्याला क्वालिटी भेटली पाहिजे, तो एक मुद्दा त्याच्यात असतो. पण आपण गणितच असं करतोय की सगळं जर चांगलं राहिलं तर कसं नियोजन होईल पाठीपासून आणि शेळ्यांपासून. तर एक विषय घेऊन चालायचा आपण की पिल्लावाल्या शेळीचे 3 महिन्यामध्ये तुम्हाला 2 पिल्लं समजा 7-7, 8-8, 9-9 हजार रुपयाला जर विकले तर एका 22, 23, 25 हजार रुपयाच्या शेळीचे तुमचे कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये पुढच्या 4 महिन्यामध्ये मोकळे होऊन जातात. तुम्हाला शेळ्या ह्या निम्याला निम्या पैशात फुकट राहून जातात घरी. ही गोष्ट ध्यानात ठेवा जर पिल्लावाल्या शेळीपासून केली. याच्यात तोटा काय आणि काय अडचणी तुम्हाला येऊ शकतात. एक, शेळी तुम्हाला जरा फिरस्तीची तुम्ही घेऊन आली तर तिला बंदिस्त करायला अडचण येऊ शकते जर तुमच्याकडे चारा व्यवस्थापन व्यवस्थित नसेल किंवा तुम्हाला अनुभव नसेल तर. दुसरा मुद्दा, पिल्लावाल्या शेळीमध्ये तुम्हाला पिल्लू संगोपन माहीत नसेल तर पिल्लं थोडे खराब होऊ शकतात. म्हणजे मी जे म्हणतोय की 3 महिन्यामध्ये पिल्लू 9-10 हजार रुपये विकतं, जर तुम्हाला मेडिसिनची अडचण असेल आणि ते पिल्लू जर बिमार पडलं तर तुमची तिथंच 9-10 हजार रुपयाला टोला बसून जातो. तर हा एक मुद्दा राहू शकतो. त्याच्यामुळे दुधाची शेळी पुरते, कारण तिथं रिस्क लय कमी राहते. आणि त्याच्यानंतर हा मेडिकल मी तुम्हाला स्वतः शिकवतो. जर तुम्हाला खरंच नवीन शेळीपालन करायचं आहे, तुम्ही आज तुमच्याकडे एकही शेळी नसू द्या, जर तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत. 500 रुपये फीज आहे एका वर्षाची, त्याच्यामध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. 500 रुपये फीजमध्ये तुम्हाला शेळीपालन कसं असतं, काय आजार येऊ शकत्या किंवा मग आजार आल्यानंतर तुम्हाला ऐन वेळेवर ज्या वेळेला कोणती मेडिसिन द्यायची मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही 100% खाली व्हॉट्सअपला मला संपर्क करू शकता. हां, त्याच्यानंतर पुढची गोष्ट, पिल्लू संगोपन झालं ते सगळं तुम्हाला माहिती आहे, तर मग काय अडचण येऊ शकते. दुसरी अडचण एक आहे तुम्हाला म्हणजे वातावरण सेट करण्याची, कारण फिरस्तीची शेळी डायरेक्ट बंदिस्त होत नाही. बंदिस्ताची शेळी फिरस्ती करायला 8-15 दिवस वेळ लागतो. त्याची एक पद्धत असते, ती मी तुम्हाला शिकवत असतो कायम कंटिन्यू व्हिडिओद्वारे, पण एक पद्धत असती. तर ह्या अडचणी त्याच्यामध्ये येऊ शकतात. त्याच्यानंतर वयस्कर शेळी किंवा मग अशा शेळ्या जर भेटल्या तर अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळं फळकर पाटी किंवा मग दुधाच्या शेळ्या जर घेतल्या, नवट्या दुधाच्या शेळ्या, त्यांना फायदा होतो. तर हा मुद्दा होता मित्रांनो, फळकर पाठीपासून सुरुवात करायची, बोकडापासून करायची की गाभण शेळीपासून करायची की पिल्लं. हां, गाभण शेळीचा मुद्दा राहिला आपला. गाभण शेळीपासून सुरुवात करायला 2 रिस्क तुम्हाला घ्यावे लागतात आणि 2 फायदेसुद्धा त्याच्यात आहे. एक, तुम्हाला गाभण शेळीपासून जर सुरुवात करायची म्हटली तर पिल्लावाल्या शेळीपेक्षा 1000-2000 ती शेळी स्वस्त बसते. आणि जर आसपास जवळपासवरून जर भेटली ती शेळी तर खूप जास्त फायदा होतो. परंतु ती शेळी जर खूप लांबून आणायची असली तर काय काळजी घ्यावी लागते किंवा मग काय प्रॉब्लेम येऊ शकतो? एक, गाभडण्याची भीती असते. त्याच्यानंतर एक पिल्लू देते का दोन पिल्लू देते त्याची माहिती नसते. त्याच्यामुळं पैशाचे हे अंदाज लावणं मुश्किल असतं. पिल्लावाली शेळी मागं आपण सरळ अंदाज लावू शकतो, बाबा हे पिल्लू 3000चं, हे पिल्लू 3000चं, 6000चे पिल्लं, 14,000ची शेळी, हे घे 20,000 रुपये मोजून. गाभण शेळी झाकली मूठ 1.25 लाखाची, पिल्लू एक होईल, दोन होईल, तीन होईल, त्याच्यात आपलं दैव, आपलं नशीब. त्याच्यानंतर ती पिल्लू जगल नाही जगल ते आपलं नशीब. ते तसं पिल्लावाल्या शेळीमध्ये होऊ शकतं, दुधाच्या शेळीमध्ये. शेवटी नशिबाचा भाग नशीबच राहतं. ते 0.1% काम करत असतं, पण बाकीचे 99.99 तुम्हाला मेहनत करणं आहे. दुसरी गोष्ट, गाभण शेळीमध्ये गाभडण्याचा त्रास एक होऊ शकतो, पण ते आपलं दैव, आपण काळजी कशी घेतो त्याच्यावर असतं. आणि गाभण शेळीमध्ये फायदा असा आहे की तुम्हाला सेट करायला खूप जास्त अडचणी येत नाही फिरस्तीमध्ये, जर फिरस्तीची आणली तर. परंतु अडचण येऊ बी शकते, कारण जर फिरस्तीची शेळी डायरेक्ट बंदिस्त केली तर, किंवा मग बंदिस्त शेळी फिरस्तीला नेली तर, किंवा मग तिला काही रोग आजार आला तर तिला मेडिसिन करताना तुम्हाला तकलीफ सोसावी लागते. कारण बऱ्याच भागामध्ये डॉक्टर लोक हे इलाज करत नाहीत गाभण शेळ्यांना. जर तुम्हाला गाभण शेळ्यांचे पण इलाज शिकून घ्यायचे असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. अजून बरंच काही तुम्हाला या शेळी पालनात शिकवणार आहे एकदम या फ्री यूट्यूब माध्यमातनं. तर व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एखादा मुद्दा तुमच्या डोक्यात असेल तर नक्कीच धन्यवाद. त्याच्यानंतर परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही की शेळीपालनाची सुरुवात ही दुधाच्या शेळ्यापासून केली तर किती फायदा होतो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मक्याचा चारा. अजून एखाद्या चाऱ्याबद्दल तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, बाय बाय. जय बाळूमामा, जय मल्हार, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. तुम्ही म्हणशान 4-5 शेळ्या आहेत काय बाबा, असं नाही आहे, बाकीच्या शेळ्या इकडे गोठ्यामध्ये आहेत. आणि आणखीन एक खुशखबर तुम्हा सर्वांसाठी, मी आता सध्या आहे गुजरातमध्ये. म्हणजे हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघताय त्यावेळेला मी गुजरातमध्ये असेल. तर आपली खरेदी चालू झालेली आहे. जर कोणाला शेळ्या खरेदी करायच्या असेल, खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. खरेदीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या परवा येऊन जाईल. धन्यवाद.